सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट ठाणे रीजनच्या वतीने आगामी 12 जुलै रोजी सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे मराठी उद्योजकता दिवसाचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठी उद्योजकांनी आणि व्यावसायिकांनी एकत्र येऊन व्यवसाय वाढवावा या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सॅटर्डे क्लबचे संस्थापक स्वर्गीय माधवराव भिडे यांच्या प्रेरणेने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर उद्योजक आणि व्यावसायिक उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. या निमित्ताने एका उद्योजकीय परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री रवींद्र प्रभुदेसाई, मंदार भारदे आणि अशोक चव्हाण हे या परिसंवादात सहभागी होतील. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी जनरिक आधार या कंपनीच्या माध्यमातून जनरिक औषधं उपलब्ध करून देणारे श्री अर्जुन देशपांडे यांच्यासह भिडेकट्टा या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचं सूत्रसंचालन सॅटर्डे क्लबचे सेक्रेटरी जनरल श्री सुहास फडणीस हे करणार असल्याची माहिती या निमित्ताने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. अनेक व्यावसायिकांना प्रशिक्षित करणारे आघाडीचे ट्रेनर श्री विनीत बनसोडे हे देखील या कार्यक्रमात मोटिवेशनल ट्रेनिंग घेणार असल्याची माहिती देण्यात आली. यावेळेस कार्यक्रमाला कार्यकारी विश्वस्त श्री अशोक दुगाडे, सेक्रेटरी जनरल सुहास फडणीस, विश्वस्त श्री रवींद्र प्रभुदेसाई, श्री विजय परांजपे, श्री अजितजी मराठे, श्री प्रदीप ताम्हाणे, डेप्युटी सेक्रेटरी जनरल डॉक्टर प्रज्ञा बापट हे देखील उपस्थित राहतील. ठाणे आणि मुंबई परिसरातनं जवळपास 800 ते 1000 व्यावसायिक आणि उद्योजक या कार्यक्रमाला उपस्थित राहतील अशी माहिती देण्यात आली आहे. उद्योजक आणि व्यावसायिकांसाठी हा कार्यक्रम विनामूल्य उपलब्ध आहे.
महाराष्ट्रामधल्या 100 आणि भारताच्या 1000 वर्षामध्ये मराठी माणसाचं नाव त्या यादीमध्ये प्रामुख्याने वर आलं पाहिजे. आणि त्या उद्देशाने आम्ही झटतोय की एकमेकाला बिझनेसमध्ये ज्या काही अडचणी असतील त्या त्यांनी आमच्या मीटिंगमध्ये स्पष्ट बोलाव्या आणि एकमेकाच्या कन्सल्टेशनने त्या सोडवाव्या. आज आमच्याकडे निरनिराळ्या प्रकारचे सेल आहेत. म्हणजे आमच्याकडे IT sale आहे, आमच्याकडे ॲग्रिकल्चर सेल आहे, आमच्याकडे फूड सेल आहे, आमच्याकडे वेबसाईट म्हणजे जो कन्स्ट्रक्शन संदर्भात असलेल्या सगळ्या उद्योजकांचाच आहे. यांच्या रेग्युलर मिटिंग होत असतात आणि त्या ठिकाणी त्यांच्या अडचणी डिस्कस केल्या जातात आणि त्या अडचणी आम्ही पुरवठा केला जातो. आणि आमच्याकडे रेग्युलर यासाठी यंत्रणा आहे की एखादी एखादी त्याची अडचण आहे ती कशी सोडवायची, त्याला कसं मार्गदर्शन करायचं. एवढंच नाही तर आमच्याकडे एलाइट चॅप्टर म्हणजे ज्यांचा बिझनेस हा 100 कोटीच्या वरती आहे असा आमचा एक वेगळा चॅप्टर आहे. हे जे उद्योजक, मोठे उद्योजक आहेत, आम्ही त्यांची मदत घेतो. मग ठीक आहे, ह्या अमका अमका असा प्रॉब्लेम आहे तुमचं, तुम्ही त्यांना मार्गदर्शन करा. आणि या एलाइट चॅप्टरचे मेंबर आहेत हे सुद्धा हँड होल्डिंग करतात आमच्या छोट्या उद्योजकांना. म्हणजे जे उद्योजक आता स्टार्टअप होऊ घातलेले आहेत त्या उद्योजकांना आज पाठबळ देणं ही अत्यंत काळाची गरज आहे.
जो उद्योग सुरू करताना त्या उद्योजकाला प्रचंड अडचणीने तोंड द्यावं लागतं, अगदी ॲडमिनिस्ट्रेशनपासून, ब्रँडिंगपासून, मार्केटिंगपासून आणि मुख्य म्हणजे फायनान्सपासून. या सगळ्या गोष्टीवरती सॅटर्डे क्लबमध्ये आमचे जे सगळे ॲक्टिव्ह सभासद आहेत, सगळे सभासद ते सगळे ॲक्टिव्ह आहेत आणि एकमेकाला नेहमी त्याचे मार्गदर्शन करत असतात, हँड होल्डिंग करत असतात. कितीतरी आमच्या उद्योजकांनी दुसऱ्या उद्योजकाला फायनान्सच्या बाबतीत मदत केलेली आहे, मार्केटिंगबद्दल मदत केलेली आहे. ज्यांच्या मार्केटिंग एक्सपर्ट्स आहेत, they guide आणि त्याला आम्ही म्हणतो वन टू वन. जेव्हा आम्ही एकत्र वन टू वन, म्हणजे मी आणि फडणीस साहेब भेटलो तर फडणीस साहेब मला सांगते माझ्या ह्या अडचणी, मग मी सांगेन अमकं अमकं असं असं आहे. मग त्या अडचणी समजा मी काही देऊ शकलो नाही मदत, तर माझ्याकडे दुसरे उद्योजक आहेत ज्यांच्याकडे एक्सपर्ट आहे, we make refer to them आणि ते एकमेकाला भेटतात आणि अडचण दूर करतात. एकमेव आमचा उद्देश असा आहे की आज भारतामध्ये महाराष्ट्राचा जो GDP growth आहे हा हायेस्ट आहे. माझ्याकडे लेटेस्ट रिपोर्ट 15.7 वर असेल, तो तसाच राहावा. तुम्हाला माहिती आहे, इतर राज्य जे आहेत, UP, Gujarat सगळी राज्य आता स्टीफ कॉम्पिटिशन आहे, तर तिथे महाराष्ट्र कुठे कमी पडू देणार नाही आणि त्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस आहे, तो मराठी माणसाचं कॉन्ट्रीब्युशन या GDP ग्रोथमध्ये हायेस्ट असावं, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि त्या त्या इच्छेने आम्ही प्रामाणिक एफर्ट्स घेत आहोत.
नमस्कार, मी सुहास फडणीस, सेक्रेटरी जनरल, सॅटर्डे क्लब. दुगाडे सरांनी आता माहिती दिली सॅटर्डे क्लब बद्दल बरीच, पण सॅटर्डे क्लब 12 जुलैला ठाण्यामध्ये काशीनाथ घाणेकर सभागृहामध्ये एका आपला उद्योग दिवसाचं आयोजन करतोय. त्याचा कार्यक्रम असा आहे की सुरुवातीला परिसंवाद आपण आयोजित केला आहे. त्या परिसंवादामध्ये ख्यातनाम उद्योजक पितांबरी उद्योग समूहाचे रवींद्र प्रभुसे सर असणार आहेत. त्याचबरोबर स्वतःची एव्हिएशन कंपनी असलेले मॅप एव्हिएशनचे मंदार भारदे सर असणार आहेत. सलाईनच्या बाटल्या संपूर्ण भारतीय बनावटीच्या तयार केलेले आपले स्टार मॅक्स कंपनीचे अशोक चव्हाण सर असणार, त्यांचा एक परिसंवाद आहे. त्यानंतर तरुण तडफदार उद्योजक अर्जुन देशपांडे, ज्यांनी जनरिक औषधामध्ये खूप मोठं काम केलंय, यांचा सुद्धा आम्ही एक भिडे कट्टा म्हणून आम्ही आयोजित केलेला आहे. त्याबरोबर विनीत बनसोडे सर आहेत, त्यांचं एक मोटिवेशनल ट्रेनिंग 40 मिनिटाचं आहे आणि त्याबरोबर महाराष्ट्रातून, ठाण्यामधून 1000 उद्योजक एकत्र येणार आहेत. सो यांचं एक बिझनेस नेटवर्किंग तिथे होणार आहे. असा सकाळी 8 वाजल्यापासून ते 2 वाजेपर्यंत भरगच्च कार्यक्रम असणार आहे. सो या कार्यक्रमाला सगळ्यांनी यावं आणि तिथे कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, तिथे नेटवर्किंग करावं आणि तिथून मोटिवेशन घेऊन जावं आणि सगळ्यांनी ठाण्यामधून प्रामुख्याने लोकांनी यावं, महाराष्ट्राभरातून येणाऱ्या लोकांच्या बरोबर नेटवर्किंग करावं. सो सगळ्यांनी यावं अशी माझी विनंती आहे सगळ्यांना.
सॅटर्डे क्लबचे ठाणे विभागीय अध्यक्ष श्री नितीन बोरसे, उपविभाग प्रमुख श्री विवेक भांडे, उपविभागीय प्रमुख श्री रुपेश घाग यांच्यासह ठाणे शहरातील संपूर्ण टीम या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्यरत आहे.